श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, देव आणि दानवांचं युद्ध सुरू झालं. यामध्ये दानवांचा पराभव व्हायला लागला, देवांचा विजय व्हायला लागला. भगवान या युद्धामध्ये प्रगट झाले हे पाहिल्यावर देवांना एक वेगळा आनंद झाला. त्या आनंदामुळे इंद्र बलीला म्हणतोय, अरे मतिमंदा, आज मी 100 पेरांच्या वज्राने मायावी अशा तुझे मस्तक धडापासून वेगळे करतो. तू तुझ्या बांधवांसह सज्ज हो. हे ऐकल्यावरती बली इंद्राला म्हणाला, संग्रामे वर्तमानानां कालचोदितकर्मणां कीर्तिर्जयो जयो मृत्युः सर्वेषां स्युरनुक्रमात्. हे इंद्रा, जे लोक कालशक्तीच्या प्रेरणेने आपल्या कर्मानुसार युद्ध करतात त्या सर्वांनाच जय किंवा अपजय, यश किंवा अपयश, मृत्यू किंवा विजय क्रमाने प्राप्त होणारच आहे आणि होतो. म्हणून एक गोष्ट सांगू का इंद्रा तुला, तदिदं कालरशनं जनाः पश्यन्ति सूरयः न हर्ष्यन्ति न शोचन्ति तत्र यूयम पंडिताः. म्हणून ज्ञानी लोक जगाला कालाच्या अधीन समजून विजय मिळवल्यावरती आनंदोत्सव करीत नाही किंवा पराजय मिळाला म्हणून खचूनही जात नाही. हे तुम्हाला माहिती दिसत नाही. न वयं मन्यमानाना मात्मानं तत्र साधनम. या सर्वांचं कारण स्वतःला श्रेष्ठ मानणाऱ्या, म्हणूनच ज्ञानी लोकांच्या दृष्टीने कीव करण्यास पात्र असणाऱ्या तुमच्या मर्मभेदी शब्दांचा आमच्यावर काहीच परिणाम होणार नाही. का? कारण तू असं आम्हाला वाईट बोलतोय, पण तुला खरं म्हणजे मूळ माहितीच नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, वीर विजयी बलीने इंद्राला अशा प्रकारे फटकारलं, त्यामुळे तो थोडासा वरमला. त्याच्या लक्षात आलं की हे वर्म खरं आहे. तेव्हा बलीने आपल्या धनुष्याची दोरी कानापर्यंत ओढून त्याच्यावर पुष्कळसे बाण सोडले.
सत्यवादी देवशत्रू बलीने अशा प्रकारे इंद्राचा अत्यंत तिरस्कार केला. त्यामुळे इंद्र अंकुश टोचलेल्या हत्तीप्रमाणे आणखीनच चिडला. तो पाण उतार त्याला सहन झाला नाही. शत्रुंजय इंद्राने बलीवर आपल्या अमोघ वज्राचा प्रहार केला. त्यामुळे घायाळ होऊन बली पंख तोडलेल्या पर्वताप्रमाणे आपल्या वाहनासहित जमिनीवर कोसळला. बलीचा हितचिंतक आणि घनिष्ठ मित्र जंभासूर आपला मित्र खाली पडलेला पाहून त्याला मारण्याचा बदला घेण्यासाठी इंद्रावर चालून आला. सिंहावर स्वार होऊन इंद्राजवळ जाऊन त्यांनी अत्यंत वेगाने आपली गदा फिरवून त्याच्या खांद्यावर तिचा प्रहार केला. त्याबरोबर त्या महाबलीने ऐरावतावर सुद्धा गदेचा एक तडाखा दिला. गदेच्या माराने ऐरावताला भुवळ आली. त्याने जमिनीवर गुडघे टेकले आणि तो मूर्छित होऊन पडला. त्याचवेळी इंद्राचा सारथी मातली 1000 घोडे जुंपलेला रथ घेऊन आला. तेव्हा इंद्र ऐरावतावरून उतरून रथावर स्वार झाला. दानवश्रेष्ठ जंभाने रणभूमीवर मातलीच्या या कामाची प्रशंसा करून स्मित हास्य करीत जळजळीत त्रिशूळ त्याच्यावर फेकला. मातलीने मोठ्या धैर्याने ते असह्य कष्ट सहन केले. तेव्हा इंद्राने चिडून वज्राने जंभाचे मस्तक उडवले. देवर्षी नारदाकडून जंभासुराच्या मृत्यूची बातमी ऐकून त्याचे बांधव नमुची, बल आणि पाक ताबडतोब रणभूमीवर येऊन पोहोचले. आपल्या कठोर शब्दांनी ते इंद्राला अत्यंत टाकून बोलले आणि जसं मेघ पर्वतावर मुसळधार वृष्टी करतात त्याचप्रमाणे त्याच्यावर बाणांचा वर्षाव करू लागले. बलाने हात चालाखीने एकदम 1000 बाण सोडले आणि इंद्राच्या 1000 घोड्यांना घायाळ केलं. पाकने 100 बाण मातलीवर मारले आणि 100 बाणांनी रथाचा एकाच प्रयत्नात एक एक भाग तोडून टाकला. युद्धभूमीवरील ही घटना एक अद्भुत घटना होती. नमुचीने सोन्याचे पंख लावलेले मोठमोठे 15 बाण इंद्रावर सोडले आणि युद्धभूमीवर पाण्याने भरलेल्या मेघांप्रमाणे तो गर्जना करू लागला. ज्याप्रमाणे पावसाळ्यातले ढग सूर्याला झाकून टाकतात त्याचप्रमाणे असुरांनी बाणांचा वर्षाव करून इंद्र, त्याचा रथ आणि सारथी या सगळ्यांना झाकून टाकलं. इंद्र कुठेच दिसत नाही हे पाहून देव आणि सैनिक घाबरून ओरडू लागले. तेव्हा शत्रूंनी त्यांना पराभूत केलं. सेनापती नसल्यामुळे समुद्रात नाव फुटल्यानंतर व्यापाऱ्यांची जशी अवस्था होती तशी देवांची अवस्था झाली. इंद्रच दिसत नाहीये. थोड्याच वेळात शत्रूंनी तयार केलेल्या बाणांच्या जाळ्यातून घोडे, रथ, ध्वज आणि सारथ्यासह इंद्र महाराज बाहेर आले. तेव्हा प्रातःकाळी सूर्य आपल्या किरणांनी दिशा, आकाश आणि पृथ्वी जसा उजळून टाकतो त्याप्रमाणे इंद्र शोभायमान दिसायला लागला. रणभूमीवर शत्रूंनी आपल्या सेनेला चांगलेच रडवले असं पाहून वज्रधारी इंद्राने क्रोधाने शत्रूंना मारण्यासाठी वज्र उगारले.
राजा, त्या 8 धारा असलेल्या तीक्ष्ण वज्राने इंद्राने त्या दैत्यांच्या बांधवांना भयभीत करीत त्यांच्या समक्ष बल आणि पाक या दोघांचे मस्तक उडवले. परीक्षिता, आपले भाऊ मारलेले पाहून नमुचीला अत्यंत दुःख झालं. त्याबरोबर असह्य क्रोध आला आणि इंद्राला मारण्यासाठी तो जीवापाड प्रयत्न करू लागला. इंद्रा, आता तू वाचत नाही अशी आरोळी ठोकीत सोन्याच्या घंटा असलेला एक पोलादी त्रिशूळ घेऊन तो इंद्रावर धावून गेला आणि रागारागाने सिंहाप्रमाणे गर्जना करून तो त्रिशूळ त्याने इंद्रावर फेकला. परीक्षिता, तो त्रिशूळ अतिशय वेगाने आपल्याकडे येत असल्याचं पाहून इंद्राने बाणांनी आकाशातच त्याचे हजारो तुकडे केले आणि अत्यंत क्रोधाने त्याचं मस्तक उडवण्यासाठी त्याच्या मानेवर वज्राचा प्रहार केला. राजा, इंद्राने जरी अत्यंत वेगाने वज्राचा प्रहार केला होता तरीसुद्धा त्या यशस्वी वज्राने त्याच्या कातडीवर खरचटले सुद्धा नाही. त्या वज्राने महाबली वृत्रासुराचे तुकडे केले होते. त्या वज्राला नमुचीच्या गळ्याच्या त्वचेने तुच्छ लेखावे ही मोठी आश्चर्यकारक घटना घडली. वज्र नमुचीवर काहीच परिणाम करू शकलं नाही हे पाहून इंद्र त्याला घाबरला. तो विचार करू लागला की सर्व जगाला न कळणारी ही घटना दैवयोगाने घडली असेल का? पूर्वी जेव्हा हे पर्वत पंखांनी उडत होते आणि हिंडण्या फिरण्याच्या वजनामुळे पृथ्वीवर पडत होते तेव्हा प्रजेचा विनाश होत असल्याचे पाहून याच वज्राने मी त्या पर्वतांचे पंख तोडून टाकले होते. त्वष्टाच्या तपश्चर्येचे सार वृत्रासुर रूपाने प्रगट झाले होते. त्याला सुद्धा मी याच वज्राने मारले होते. आणि जे बलवान असून कोणत्याही शस्त्राने त्यांच्या त्वचेला खरचटतही नाही अशा अनेक दैत्यांना मी याच वज्राने यमसदनाला पाठवले होते. तेच हे वज्र मी आज या तुच्छ असुरावरही टाकले असता हे व्यर्थ का गेले? म्हणून मी आता ते घेणार नाही. ब्रह्मतेजापासून हे बनलेले असले तरी ते आज निरुपयोगी झालेत. अशा प्रकारे इंद्राला खिन्न झालेलं पाहून आकाशवाणी झाली, इंद्रा, हा दानव वाळलेल्या किंवा ओल्या वस्तूंनी मरू शकणार नाही. याला मी वर दिला आहे की सुकलेल्या किंवा ओल्या वस्तूने तुला मृत्यू येणार नाही. म्हणून इंद्रा, या शत्रूला मारण्यासाठी दुसरा एखादा उपाय शोधून काढ. ती आकाशवाणी ऐकली. इंद्र मन एकाग्र करून विचार करू लागला. तेव्हा त्याला सुचलं की समुद्राच्या पाण्याचा फेस सुकलेलाही नाही आणि ओलाही नाही. म्हणून इंद्राने ना सुकलेला ना ओला अशा समुद्राच्या फेसाने नमुचीचं मस्तक उडवलं. त्यावेळेला मुनींनी इंद्रावर फुलांचा वर्षाव करून त्याची स्तुती केली.
गंधर्वातील प्रमुख विश्वावसू आणि परावसू गायन करू लागले. देवांच्या दुंदुभी वाजू लागल्या आणि नर्तकी आनंदाने नाचू लागल्या. वायू, अग्नी, वरुणादी दुसऱ्या देवांनीही सिंह हरिणांना मारतात तसे आपल्या शस्त्रास्त्रांनी शत्रूंना मारले. परीक्षिता, इकडे ब्रह्मदेवानी दानवांचा नाश होत असलेला पाहून देवर्षी नारदांना देवांकडे पाठवलं आणि त्यांना लढण्यापासून परावृत्त केलं. नारद म्हणाले, देवांनो, भगवंताच्या कृपेमुळे तुम्हाला अमृत मिळालं आणि तुम्ही वैभव संपन्नही झाला, म्हणून आता लढाई बंद करा. शुकाचार्य म्हणतात, राजा, देवांनी नारदांचं म्हणणं मान्य करून आपला क्रोध आवरला आणि ते सर्वजण स्वर्गलोकी गेले. त्यावेळेला त्यांचे सेवक त्यांच्या यशाचे गायन करायला लागले. युद्धात जिवंत राहिलेल्या दैत्य नारदांच्या सांगण्यावरून वज्राच्या आघाताने बेशुद्ध पडलेल्या बलीला घेऊन अस्ताचलाकडे गेले. तिथे शुक्राचार्यांनी आपल्या संजीवनी विद्येने मान अवयव न तुटलेल्या सगळ्यांना जिवंत केले. शुक्राचार्यांनी स्पर्श करताच बलीला इंद्रियांमध्ये चैतन्य निर्माण होऊन स्मरणशक्ती आली. जगाचे तत्व जाणणाऱ्या बलीला पराजित होऊन सुद्धा अजिबात खेद वाटला नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, वृषध्वजो निशम्मेदम योषिद्रूपेण दानवान मोहयित्वा सुरगणान हरिः सोममपाययत. श्रीहरींनी स्त्रीचं रूप धारण करून असुरांना मोहित करून देवांना अमृत पाजलं. हे ऐकून भगवान महादेव पार्वतीसह नंदीवर बसून समस्त भूतगणांना बरोबर घेऊन जिथे भगवान मधुसूदन होते तिथे त्यांच्या दर्शनासाठी आले. भगवान श्रीहरींनी मोठ्या प्रेमाने गौरीशंकराचे स्वागत केले. ते सुद्धा स्वस्थपणे बसून भगवंताचा सन्मान करीत स्मित हास्यपूर्वक भगवंताला म्हणाले, देव देव जगद्व्यापिन जगदीश जगन्मय सर्वेषामपि भावानां त्वमात्मा हेतुरीश्वरः. देवाधिदेवा, आपण विश्वव्यापी जगदीश्वर तसेच जगत्स्वरूप आहात. सर्व चराचर पदार्थांचे मूळ कारण ईश्वर आणि आत्मा सुद्धा आपणच आहात. या जगाचे आदी अंत आणि मध्य ज्यापासून होतात, परंतु ज्या अविनाशी स्वरूपाला आदी मध्य आणि अंत नाही, ज्याच्यामध्ये द्रष्टा दृश्य भोक्ता भोग्य असे भेद नाही, ते सत्य चिन्मात्र ब्रह्म आपणच आहात. राजा, भगवान महादेव म्हणाले, अवतारामया दृष्ट्वा रममाणस्य ते गुणैः आपण गुणांचा स्वीकार करून लीला करण्यासाठी पुष्कळसे अवतार घेता, ते मी पाहिलेच आहे. आता मी आपण घेतलेला स्त्रीरूप अवतार पाहू इच्छितो. येन संमोहिता दैत्या पायिताश्चामृतं सुराः. ज्याद्वारे दैत्यांना मोहित करून आपण देवांना अमृत पाजलं, ते रूप पाहण्यासाठी आम्ही इथे आलो आहे. आम्हाला ते पाहण्याची उत्कंठा लागली आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, एवमभ्यर्थितो विष्णुर भगवान शूलपाणिना प्रहस्य भावगंभीरम गिरीशं प्रत्यभाषत. जेव्हा शंकरांनी भगवान विष्णूंना अशा प्रकारे प्रार्थना केली तेव्हा ते गूढपणे हसून भगवान शंकरांना म्हणाले, महादेवा, कौतूहलाय दैत्यानां योषिद्वेषो मया कृतः पश्यतासुरकार्याणि गते पीयूषभाजने. ज्यावेळी अमृत कलश दैत्यांच्या हाती गेला होता तेव्हा देवतांचे काम करण्यासाठी आणि दैत्यांचे मन मोहित करण्यासाठी मी ते स्त्रीरूप धारण केले होते. महादेवा, तत्तेहं दर्शयिष्यामि दिदृक्षो सुरसत्तम कामिनां बहुमंतव्यं संकल्प प्रभवोदयम. महादेवा, आपण ते पाहू इच्छिता म्हणून मी आपल्याला ते रूप दाखवीन, परंतु ते रूप कामी पुरुषांना विशेष आवडणारे असून कामभावना उत्तेजित करणारे आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, असं बोलताच भगवान तिथे अंतर्धान पावले. भगवान अंतर्धान पावले. महादेव पार्वती दोघंही चहूकडे पाहायला लागले तर भगवान कुठेच दिसेना. तिथेच बसून ते भगवंताची वाट पाहत होते. भगवान मोहिनी रूपाची वाट पाहत होते. भगवान अंतर्धान पावले आणि राजा मोहिनीचं ते रूप घेऊन पुन्हा एकदा भगवान विष्णू परमात्म्याची स्वारी त्या महादेवांच्या समोर यायला लागली. ते रूप, ते दिव्य अलौकिक रूप पाहिलं आणि महादेवांच्या सुद्धा अंतःकरणामध्ये क्षणिक कामभावना उत्पन्न झाली. राजा, त्यावेळेला महादेवांचा सुद्धा मनामध्ये कामभाव जागृत झाला. तो कशा प्रकारे आणि पुढे काय घटना घडल्या उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.